लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ हा काव्याला बोलतो की तू मला पार्थ म्हणून जोरात आवाज दिलास म्हणून हा पुढचा अनर्थ टळला. असे बोलून तो काव्या आणि नंदिनीला आपल्या रूममध्ये जायला सांगतो आणि तेव्हा काव्या ही पुढे जात असताना ती पाठीमागे वळून पार्थकडे पाहत असते. त्यानंतर आपण पाहतो रम्या ही नंदिनीला बोलते, नंदिनी तू तुझ्या लहान बहिणीला खूप प्रोटेक्ट करतेस ना, आता बघ तुझ्या नाकावर टिचून तुझ्या लहान बहिणीच्या नवऱ्याला मी कशी घेऊन जाते तर. त्यावेळेस नंदिनी बोलते, ही नंदिनी देशमुख आहे, ही फक्त बोलत नाही तर प्रत्यक्षामध्ये कुठलीही गोष्ट करून दाखवते. आणि तेव्हा रम्या ही रागाने ते नंदिनीकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही जीवाकडे येते व जीवा व नंदिनीचा फोटो पाहून बोलते, या फोटोतला जीवा खरा की मग कालचा जीवा खरा, मला तर काही समजत नाही. माझ्या ताईसोबत अतिशय आनंदित आहेस आणि माझी ताई देखील आनंदित आहे तुझ्यासोबत. तेव्हा जीवा बोलतो, या फोटोचे आणि माझ्या संसाराचे काय करायचे आहे हे मी बघून घेईन, तू फक्त तुझ्या संसारामध्ये लक्ष दे. तेव्हा काव्याला देखील अतिशय अतिशय वाईट वाटते व तिथून निघून रागाने जाते. आता यापुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य ही कशाप्रकारे तिच्या व पार्थच्या जीवनाकडे लक्ष देणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.